Bigg Bossच्या घरात नवीन वादाला पडली ठिणगी. अंकिता आणि निक्कीमध्ये होणार जबरदस्त वाद. Bigg Boss Marathi season 5 सुरू झालेला आहे. दिवस दुसरा आहे, पण वादांना सुरुवात झालेली आहे. एक नवीन प्रोमो बघायला मिळतोय, ज्यामध्ये निक्की आणि जान्हवीमध्ये होत आहे बातचीत, ज्या दौरान जिथे निक्की जान्हवीला सांगत आहे की निखिल तिला म्हणत होता की तुला किनोवा मिळू शकतो, तू bigg bossला अपील कर. आणि तेव्हा अंकिताने आपलं तोंड मुरडल्याचं निक्की जान्हवीला सांगते. तिचं म्हणणं आहे की अंकिताने ज्या प्रकारे रिॲक्ट केलं मी बघितलं आहे आणि याचा बदला मी नक्की घेणार, पण सध्या मी करेक्ट वेळेची वाट बघते, कारण मी फक्त भांडत नाही, जर मी केलं तर ते बतंगड होतं. त्यामुळे मला वाद तर घालायचा आहे, पण मी करेक्ट वेळेची वाट बघते. आता मी या मुलीला सोडणार नाही. आता अंकिता प्रभू वालावलकरला हे कळलं तर काय होणार हे बघणं असणार आहे महत्त्वाचं, कारण सध्या तिच्या मागे जान्हवीसोबत निक्की हे सगळं बोलत आहे. याचाच अर्थ आहे की bigg Bossच्या घरात एक नवीन ठिणगी पडलेली आहे, नवीन वादाला सुरुवात होऊ शकते. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी, bigg boss updates जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.